Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत देशभर सेवा पंधरवडा अभियान राबवले जात आहे. याच अंतर्गत धायरी-शिवणे दक्षिण विभागात विविध समाजोपयोगी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे संपूर्ण नेतृत्व व व्यवस्थापन मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील यांनी केले. वीस सप्टेंबर रोजी श्री गणेश मंगल कार्यालय, नांदेड फाटा, सिंहगड रोड येथे सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत पार पडलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे व खडकवासल्याचे आमदार भीमरावअण्णा तापकीर यांच्या हस्ते करण्यात आले. शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी रुपेश घुले पाटील यांच्या कार्याची स्तुती करत म्हटले, त्यांच्या नेतृत्वामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि हा उपक्रम यशस्वी झाला. आमदार तापकीर यांनीही रुपेश घुले पाटील यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिबिराअंतर्गत सेवा: एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय, पुणे, मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया. माय मेडिपॅथ डायग्नॉस्टिक, पुणे, सवलतीच्या दरात रक्त तपासणी, ई श्रम कार्ड, आयुष्मान कार्ड, आधार कार्ड दुरुस्ती, एच एस आर पी वाहन नंबर प्लेट शिबिर, स्थानिक उद्योजकांच्या वस्तूंचे वोकल फॉर लोकल प्रदर्शन व विक्री. महिलांनी मोफत आरोग्य तपासणीचा मोठा लाभ घेतला. उपस्थित नागरिकांनी आयोजक रुपेश घुले पाटील यांचे आभार मानत आमचे आरोग्य दूत आहेत असे कौतुक केले. या उपक्रमासाठी शहर उपाध्यक्ष सचिन मोरे, धायरी वडगाव मंडळ अध्यक्ष यशवंत लायगुडे, महिला अध्यक्षा रमश रश्मी घुले पाटील, गंगाधरजी भडावडे, दत्ताभाऊ कोल्हे, सचिन दांगट, बापूसाहेब पोकळे, अनिल मते, रमेश गायकवाड, अभिजित धावडे, उमेश सरपाटील, मनीषाताई मोरे, जयश्रीताई पोकळे, अशोक मते, विशाल कदम, तेज हुलावळे, किशोर पोकळे, निखिल धावडे, किरण हगवणे, यशवंत लायगुडे, आकाश शेठ शिंदे, गणेश वांजळे, अजित कारले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी संयोजक हेमेंद्र जोशी, सहसंयोजक अजित कारले व किरण हगवणे आणि सोशल मीडिया प्रमुख गिरीश वसेकर यांनी परिश्रम घेतले.
करू का? नमस्कार. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीजी अ, यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच अ, मोदीजींच्या वा वाढदिवसानिमित्त आम्ही व- सेवा पंधरवडा अ, निमित्त अ, तसेच भीमरावांना ता खडकवासला मतदारसंघाचे अ, आमदार भीमरावांना तापकीर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, महिलांसाठी अ, आणि गोरगरीब जनतेसाठी तसेच अ, स्टॉल वगैरे लावलेले आहेत. म- नेत्र अ, नेत्र तपासणी वगैरे आहे. तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल वगैरे, आ, अ, आधार कार्डची सेवा, ई श्रम कार्ड सेवा, अ, अ, रेशनिंग कार्डचं वाटप तसेच प पदनियुक्तीचा सुद्धा कार्यक्रम आम्ही या निमित्ताने ठेवलेला आहे.
नमस्कार, मी मोनाली गणबावले. आम्ही स्टॉल म्हणजे एक्झिबिशन्स ऑर्गनाईज करतो. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सरांनी खूप छान कन्सेप्ट ऑर्गनाईज केले आणि आम्हाला संधी दिली, त्याबद्दल प्रथम रुपेश सरांचे आणि जोशी सरांचे धन्यवाद. ही कन्सेप्टच अशी आहे की लोकल फॉर व्होकल, हीच गोष्ट आम्हाला फार आवडली आहे. त्यासाठी आपले स्थानिक जे रोजगार आहेत त्यांना सरांनी संधी मिळवून दिली, ते अत्यंत माफक दरात आहेत, म्हणून ते पण खुश आहेत, आम्ही पण खुश आहे की त्यांना या निमित्त खूप छान संधी मिळत आहे. Thank you.
आपल्या जे महिला आहेत ज्यांना घरगुती व्यवसाय करतात त्यांना अगदी चांगला बिझनेस प्लॅटफॉर्म मिळाला आहे. त्याबद्दल रुपेश घुले सर आणि जोशी सरांचं खूप खूप आभार. आणि याच्यातूनच आपली बिझनेसची संकल्पना चांगली मोठी होईल. आणि इथे त्यांनी बरेच कॅम्पिंग केले आहेत की जे गरजू लोकांना त्याचा खूप चांगला उपयोग होईल.
जो आपला सेवा पंधरवाडा चालू आहे मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त, तर आपले जे मंडल अध्यक्ष आहे रुपेशजी घुले यांनी अनेक विविध कार्यक्रम इथं ठेवलेले आहे. आणि त्यामुळे एक पहिला प्रश्न येतो की महिला बचत गट असतील, काही असतील, त्यांना पहिला प्रश्न येतो की आम्ही तयार करणार आहे पण मार्केट आम्हाला पाहिजे. ते मार्केट मिळवून देण्याचं काम रुपेश दादा घुले यांनी केलेलं आहे. आणि आज मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आपण जे विविध कार्यक्रम घेतो आहे आणि तसेच आज मंडळाची मला वाटतं कार्यकारिणीची पण त्यांनी घोषणा आज ते करणार आहे. तर सर्व कार्यकर्ते आणि ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावलेला आहे त्यांना सर्वांना माझ्या शुभेच्छा. आणि मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करते. तर आम्ही सगळे सक्रिय आहोत आणि मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त मोदीजींना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
देशाचे पंतप्रधान लाडके आपले सर्वांचे नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सर्व मंडळामध्ये प- पूर्ण ह्याच्यामध्येच कार्यक्रम चालू आहेत. त्यानिमित्त सेवा पंधरवड्यामध्ये आम्ही आता नुकतेच स- साफसफाई असेल, मंदिरांची साफसफाई, जागोजागी साफसफाई, तसेच महाआरती त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेली आहे. आणि आता या निमित्त हा एक कॅम्प भरवलेला आहे आपण की लोकल टू वोकल पद्धतीचा, म्हणजे जे आपले इथं तयार स्वतः तयार केलेले पदार्थ इथं विक्रीसाठी, जो आपला आता महाराष्ट्राचा चालू आहे सर्वीकडंच, किंवा इथल्या लोकांना तो बाजारपेठ मिळावं त्या पद्धतीचे एक आपण हा कॅम्प भरवला आहे. त्याच्याबरोबर मेडपॅथ लॅब यांच्यातर्फे पन्नास टक्के सवलतीमध्ये रक्त तपासणी असेल, आधार कार्ड असेल, Ayushman card, O T M card O T M card असेल, ई श्रम कार्ड आहे, सर्व जनतेला त्याचा लाभ कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि त्या सुविधा कशा मिळतील त्याचा प्रयत्न सर्व आम्ही मंडल कार्यकारिणी करणार आहोत. गोष्ट तुमची या कार्यक्रमासाठी पुणे शहर अध्यक्ष धीरजभाऊ घाटे येणार आहेत. तसेच आम आमदार भीमराव तापकीर, सचिनभाऊ मोरे आहेत, नवले आहेत, म्हणजे परिसरातले सर्व बी जे पीचे का काम करणारे पदाधिकारी येणार आहेत.
नियुक्तीपत्र पण वाटप
नियुक्ती पत्रकाचा पण वाटप या मंडळाची राहिलेली होती, तोही कार्यक्रम आज ठेवलेला आहे आणि त्याचंही पत्रक आपण आज सर्वांना देणार आहोत.
सेवा पंधरवड्यानिमित्त कोणकोणते बाकीचे उपक्रम राबवले?
आता स म्हणजे जे गरज गरजवंत आहेत त्यांच्यासाठी बाबा काय हे देता येईल त्याच्यावरती आपण भर देणार आहे. एखाद्याला मेडिक मेडिक्लेम असेल, हॉस्पिटलच्या काय गोष्टी असतील. आता एक कॅन्सरचं पण आपण महिलांचं ते अल्पदरात ठेवलेलं आहे, म्हणजे जे जास्त किंमत न लागता पाचशे रुपयामध्ये ती पूर्ण कॅन्सरची ट्रीटमेंट होणार आहे. डोळे तपासणी मोफत करून त्यांचे जर मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल ते पण त्या आपले एच व्ही देसाई शस्त्रक्रिया असेल तर ते मोफत होणार आहे गोष्ट.
नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे, कारण अशा गोष्टी झाल्या पाहिजे, त्यांना पोचलं पाहिजे आपण, तर ते पोचायचा प्रयत्न आपण करतोय सर्व गोष्टीचा.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी खडकवासला मंडळाच्या माध्यमातून काही गृहोपयोगी वस्तू किंवा महिलांसाठी काही साहित्य या ठिकाणी या प्रदर्शनाच्या माध्यमातून होममेड वस्तू बऱ्यापैकी दिसत आहेत. आणि या निमित्ताने दोन गोष्टी आहेत. एक तर आमच्या महिला भगिनींना मोदीजींनी जे सांगितलंय की आपल्याकडं एखादी वस्तू बनवली पाहिजे आणि ती आपल्या या भागातल्या नागरिकांच्या मार्फत त्याची विक्री झाली पाहिजे, म्हणजे आपल्या देशातल्या उत्पादनांना चालना देण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सेवा पंधरवडा चालू आहे आणि या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून अशा उपक्रमांच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांना त्याचा उपयोग व्हावा ही भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांची धारणा आहे. आज या उपक्रमाचं उद्घाटन या विधानसभेचे आमदार भीमराव तापकीर आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालं. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी Uma Roy, Suryanatha paramedical institute and my Medpet डायग्नोस्टिकची director. So मोदीजींच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त रुपेश घुले पाटील यांनी जे आयोजित केलेलं आहे शिबिर आणि बाकी वोकल फॉर लोकल एक्झिबिशन्स आणि डोळे तपासणी, बाकीच्या सर्व सुविधा फ्रीमध्ये उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांना खूप छान त्याचा फायदा होतो आहे. आणि आत्ताच सुरुवात होऊन अर्धा तास पण नाही झाला तर एवढी गर्दी वाढली आहे, म्हणजे ह्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की किती नीड आहे लोकांना हेल्थ केअर सर्व्हिसेसची. आता विषय आला हेल्थ केअर सर्व्हिस म्हणजे आपल्याला त्याच पद्धतीने माणसं पण लागतात सुविधा देण्यासाठी, तर ते माणसांची कमतरता भरून काढण्यासाठी सूर्यनाथा डायग् पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आम्ही सुरू केलेला आहे.
ते नरेमध्ये आहे आणि त्याच्यामार्फत आम्ही जे दहावी पास नापास, बारावी पास नापास जे मुलं आहेत त्यांना आम्ही ॲडमिशन देणार आहोत अगदी माफक दरामध्ये आणि सहाच महिन्यामध्ये त्यांचा कोर्स पूर्ण होऊन त्यांना आम्ही दहा ते पंधरा हजार रुपयाची नोकरी लावून देण्याची सुद्धा हमी देत आहोत. आणि त्याच सोबतीने मॅडपॅथ डायग्नोस्टिक सेंटरनी पण इथं सहभाग घेतलेला आहे. जे लोक आहेत सिनियर सिटीजन, त्यांना शुगर, बी पी, थायरॉइड हे अत्यंत गरजेचं आहे करणं रुटीन बेसिसवरती आणि रेट्स खूप हाय असल्यामुळे लोक करत नाहीत वेळेवरती आणि अंगावर काढतात. आणि त्याच्यासोबतच मग आम्ही त्याच्यामध्ये पण सगळे सुविधा B M I, B P हे ते सगळे मोफत दिलं आहे आणि बऱ्याचशे जेवढे तपासण्या आहेत त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांनी कुठलीही तपासणी साठ टक्के डिस्काउंटमध्ये पूर्ण पंधरा दिवस कंटिन्यू ते करू शकतात, अशी सुद्धा ऑफर दिलेली आहे. सो सगळे शेवटी last but not the least, मोदीजींना वाढदिवसाची पंच्याहत्तराव्या वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा आणि thank you organiser यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद. Thank you.
काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमात?
नमस्कार. सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे की आज आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आणि ज्यांनी पूर्ण विश्वामध्ये आपला आपला एक डंका वाजवलेला आहे, म्हणजे त्यांच्या नावानं पूर्ण विश्व आता भारताला एक वेगळ्या नजरेनं बघायचा प्रयत्न करतो आहे की भारत ही विश्व महाशक्ती होणार आहे. त्यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवसाच्या या पंधरवड्यामध्ये आम्ही आज जो आयोजन हा जो केलेला आहे, हा आयोजन मोदीजींचा जो स्वप्न आहे की भारताची वस्तू भारतामध्येच निर्मित व्हाय व्हायला पाहिजे आणि त्यांना त्यांच्या लोकल स्थानिक लोकांना तो रोजगार, तो ती बाजारपेठ मिळाली पाहिजे. यासाठी vocal for lo local for vocal या आधारावर ही पूर्ण प्रदर्शनी आणि त्याचं विक विक्री केंद्र आम्ही मोनालीताई आणि कोले मॅडम यांच्या माध्यमातून आपण पूर्ण सौजन्यातून आपण हे सगळं पूर्ण आयोजित केलेलं आहे. भा भारतीय जनता पार्टीचा हा एक लक्षच आहे. त्यांनी आजपर्यंत भारतीय बाजारपेठेला जास्त महत्त्व दिलं आहे. विदेशी करण करणाचा मी जेव्हापासून काम करत आहे तेव्हापासून आम्ही विदेशीचा बहिष्कारच केलेला आहे. आणि आज ज्या मोदीजींनी जे आपल्याला सांगितलेलं आहे की भारतीय वस्तूंचाच वापर केला पाहिजे, म्हणून त्यांनी जी एस टी आणि ह्या सगळ्या गोष्टीला सुद्धा किती किती प्रमाणात त्यांनी खाली आणलेलं आहे. तर म्हणून मोदींचा हा स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही प्रदर्शनी आहे. बाकीचे आरोग्यमध्ये म्हणजे सगळे आपण जे करतोय, आज या मॅडम आले आहेत, त्यांनी आपल्या रक्त तपासणीसाठी सुद्धा पन्नास टक्केपेक्षा पन्नास साठ टक्केपेक्षा कमी घेऊन ते पूर्ण पूर्ण पंधरावड्यामध्ये त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या नवरात्रामध्ये सुद्धा ते पण हेच काम करणार आहेत. अशा पूर्ण लोकांना आपण एकत्रित केलेलं आहे. या कारणामुळे आपण मोदीजींचा हा वाढदिवस साजरा करतो आहे. सगळ्यांना या या बाजारपेठेचा किंवा या योजनेचा या सगळा पूर्ण लाभ मिळावा ही सदिच्छा करतो. धन्यवाद.
पन्नास हजाराची.
फक्त मोदी साहेबांनी अशा कितीतरी योजना या ठिकाणी झालेल्या आहेत. ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, पंतप्रधान आवास योजना असो, कितीतरी चांगले निर्णय या ठिकाणी मोदी साहेबांनी घेतलेले आहेत. आज मोदी साहेबांची लोकप्रियता पाहून आपण पाहतो की बाहेरच्या राष्ट्रांच्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिलेल्या आपल्याला पाहिजे. हे कधी नाही तुम्हाला पाहायला मिळत. आज आपण टीव्ही चॅनलवर पाहतो, वृत्तपत्रामध्ये वाचतो, जो सर्वात श्रीमंत जगामध्ये देश समजला जातो त्या देशाचे ट्रम्प सारखा अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा मोदी साहेबांचं कौतुक करावं. रशिया आहे, फ्रान्स आहे, जपान आहे, कितीतरी राष्ट्रांनी त्या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. दुबई सारखा सर्वात उंच असणारा, मला वाटतं खलिफा काहीतरी त्याला बुरुज काय म्हणतो, बुरुज खलिफा, या याच्यावर सुद्धा एवढं मोठं मोदी साहेबांचं त्या ठिकाणी तैलचित्र त्या ठिकाणी मोठं उभं करण्यात आलं होतं. म्हणजे आज जगामध्ये सुद्धा बाहेरच्या देशामध्ये आपल्या आपल्या पंतप्रधानांचं इतकं मोठं स्वागत होताना पाहिल्यानंतर मग आपल्या सर्वांनाच आनंद वाटतो की आपल्या पंतप्रधानांचं स्वागत जसं आपण आपण भारत देश देशवासी करतो तसंच इतर राष्ट्रामध्ये सुद्धा होत असतं. आज जन्मदिवसानिमित्त खरं तर आपण सेवा पंधरवड्यामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. प्रत्येक पुणे शहरामध्ये अध्यक्षांनी प्रत्येक कार्यक्रम प्रत्येकाला दिलेले आहेत. मनापासून काहींनी कार्यक्रम घेतले, प्रत्येकाने कार्यक्रम देत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम त्या ठिकाणी सुरू केलं होतं, मनापासून काम करायचो. मग या ठिकाणी गणेश उत्सव असेल त्याचं स्वागत कक्ष सुद्धा आम्ही उभं करायचो. आमच्याकडे त्यावेळेस पैसे नसायचे. तर ही बाब सत्य आहे. आज तुम्हाला पैसे नाही बोललेलो असेल तर तुम्ही म्हणताल की काय बोलताय तुम्ही, तर त्यावेळेस डवरी असेल, आहेर पाटील असेल, इतरांना कोणाला जरी विचारलं तर ते सांगतील. ते स्वागत कक्ष उभं करताना ते खड्डे सुद्धा आम्ही त्या पारीने आम्ही खोदायचो आणि ते स्वागत कक्ष भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही लावायचो. आणि ते डवरी असायचे, ते सर्व मंडळाची संपूर्ण जाणाऱ्यांची लिस्ट करायची, कोण अध्यक्ष, त्याचा फोन नंबर द्यायचे किती, त्याला एक नारळ एक फुल. परंतु त्या ठिकाणी त्याचा आम्हाला इतका आनंद वाटायचा की त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून, ते आमचे कांतीलाल भुरके आता नाही, परंतु त्यांचा आवाज.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.